नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुळाच्या कापण्याची रेसिपी बनवणार आहे आणि ही जी रेसिपी आहे ही बनवण्याचे कारण म्हणजे आमच्या गावात देवीची यात्रा असल्यावर आम्ही देवीला कापण्यांचा जो नैवेद्य आहे तो करतो. आणि बघू शकता अशा प्रकारे आम्ही देवीला अशा कापण्यांचा नैवेद्य घेऊन देवीला ठेवणार आहे. यासाठी आम्ही आज ही कापण्यांची रेसिपी बनवली आहे. यासाठी पावशेर हा जो गूळ आहे हा घेतलेला आहे मी आणि तुम्हाला हवा असेल तितकं तुम्ही गूळ घेऊ शकता आणि तुम्हाला जितकं पीठ मळायचं असेल तितक्या पद्धतीने तुम्ही गूळ घेऊ शकता. आणि आता आपण ह्या गुळाचं पाणी करून घेणार आहे आणि हे पाणी करण्यासाठी मी गॅसवर ठेवून याचं पाणी करून घेणार आहे, जेणेकरून जे आपले गुळाचे खडे असतील ते विरघळून जातील. अशा पद्धतीने मी हे पाणी जे आहे हे गरम करून घेणार आहे. आणि गरम जे करणार आहे ते जास्त गरम करणार नाही आहे, म्हणजे उकळी येऊन देणार नाही आहे, फक्त गरम करून घेणार. म्हणजे फक्त आपण गूळ जो आहे तो चांगला विरघळून घ्यायचा आहे. संपूर्ण गूळ असा विरघळून घेणार आहे. अशा प्रकारे मी हा गूळ जो आहे तो विरघळून घेणार आहे. यासाठी मी एक ग्लास पाणी टाकलं आहे आणि आपल्याला पीठ मळताना जर वरनं पाणी लागलं तर तो आपण वरूनसुद्धा पाणी टाकू शकतो. आता हे गुळाचं पाणी जे आहे हे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता संपूर्ण असा गूळ हा जो आहे तो विरघळलेला आहे आणि आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे जे मी एका गाळणीने गाळून घेणार आहे, त्याच्यात जर काही कचरा असेल तर ते निघून जाईल, यासाठी गाळणीने गाळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे गाळणीने मी गाळून घेतले आहे. आणि आता आपण गव्हाचं पीठ जे आहे ते यामध्ये मळून घेणार आहे. आणि यासाठी अगोदर आपण मीठ टाकलं आहे, चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे. आणि गव्हाचं पीठ आहे हे मी मोठ्या वाटीने घेतलं आहे आणि हे जे पीठ आहे हे मी 3 वाट्या पीठ मी यामध्ये घेणार आहे. बघू शकता. आणि तुम्हाला जेवढं प्रमाण हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता, जितकं तुम्हाला कापण्या करायच्या आहे किंवा जेवढं तुम्हाला आवडीनुसार तुम्ही बनवून ठेवू शकता. या कापण्या 15 दिवस राहतात, टिकतात चांगल्या. अशा प्रकारे मी 3 वाट्यांचं करणार आहे, मोठी वाटी आहे माझी. बघू शकता अशा प्रकारे हे 3 वाट्यांचं पीठ मी घेतलेलं आहे. आता यामध्ये मोहन म्हणून 2 ते 3 चमचे तेल मी घातले, यामध्ये 2 चमचे आपण तेल घातले. आणि नंतर आपण यामध्ये डाळीचे पीठ जे आहे ते वाटीभर घालणार आहे. आणि डाळीचे पीठ घालण्याचं कारण म्हणजे आपल्या ज्या कापण्या होतात त्या अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत छान लागतात, म्हणून आपण डाळीचे पीठ घालायचं आहे. आणि ही बडीशोप जी आहे ती मी दळून घेतलेली, तिची पावडर केलेली आहे आणि सुंठ पावडर जी आहे ती टाकलेली आहे. एक एक चमचा सुंठ पावडर आणि बडीशोप पावडर जी आहे ती टाकलेली आहे. बडीशोपाची कूट केलेली आहे, म्हणजे मिक्सरमध्ये दळून मी चाळणीने गाळून घेतलेली, ती बडीशोप मी यामध्ये टाकली, बडीशोपाची पावडर. आणि आता आपण हे जे गुळाचं पाणी गेलेलं आहे ते टाकून पीठ जे आहे ते मळून घ्यायचे.
आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहे मी. पीठ थोडंसं आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही, असं मध्यमसर आपल्याला पीठ ठेवायचं आहे. कारण आपण हे जे पीठ मळणार आहे हे पीठ आपल्याला 10-15 मिनटं तरी आपण हे झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर त्याला पाणीसुद्धा सुटू शकतं. त्यामुळे आपण हे पीठ मळताना जरा प्रमाणशीरच व्यवस्थित पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. संपूर्ण पाणी यामध्ये मला लागणार आहे. मी हे संपूर्ण पाणी जे आहे हे संपूर्ण पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि हे जे कापण्या आपण बनवतो ह्या आषाढ महिन्यामध्ये सुद्धा बनवल्या जातात आणि आम्ही हा देवीला नैवेद्य म्हणून सुद्धा घेऊन जातो आणि हिचा खायला पण खूप छान लागतात ह्या कापण्या आणि जास्त वेळ पण नाही लागत, झटपट तयार होतात. बघू शकता अशा प्रकारे हे सर्व जे पीठ आहे हे मी मळून घेतलेले आहे. वरण फरस फक्त थोडंसं तेल टाकून आता हे जे आहे हे मळून घेतले अजून. आणि आता हे जे पीठ आहे हे आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे चांगलं मुरून देणार आहे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते चांगलं भिजलं जाईल. अशा प्रकारे 15 मिनिटानंतर मी याचा एक एक उंडा घेऊन लाटणार आहेत. एक छोटासा उंडा घेतलेला आहे मी आणि त्यावर आपण पोळपाटावर थोडंसं तेल टाकून तो उंडा जो आहे तो असा थोडासा मळून घेणार आहे. हातावर असा मळून घेतला आहे मी. आता हे आपण लाटण्याने लाटून घेणार आहे. आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपण हे लाटून घेणार आहे, फक्त उलटी पालटी करून चांगले लाटून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे ही जी आहे अशी मोठी पोळी आपण याची लाटून घेणार आहे. जास्त जाड पण ठेवायची नाही आणि जास्त पातळसर सुद्धा ठेवायची नाही. जास्त पातळ झाल्या की मग ते कडक पण होतात, त्यासाठी जास्त पातळसर पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, मध्यम अशी आपण ही पोळी जी आहे ती लाटायची आहे. बघू शकता मी अशा प्रकारे ही जी पोळी आहे अशी लाटून घेतली आहे. हे बघा याची किती कशी लाटली आहे मी दाखवते. आणि आता आपण यावर थोडीशी खसखस जी आहे ती टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर खसखस टाकून घेतली आणि आता आपण ही खसखस त्याला चिकटण्यासाठी थोडंसं लाटणं जे आहे ते फिरून घेणार आहे. त्यावर लाटण्याने आपण असं फिरून घेतलंय. आता आपण याचे काप पाडणार आहे. सुरीने आपण याचे काप पाडायचे.
बघू शकता अशा प्रकारे आपण हे जे काप आहे हे पाडून घेणार आहे. त्रिकोणी असे आपण असे शंकरपाळ्यासारखे त्याचे आकार करून आपण पाडून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे काप पाडून जे कापण्या आहेत त्या आपण करून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे याचा शेप जो आहे तो दिलेला आहे. अशा बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हे सुट्ट करून साईडला ठेवणार आहे. बघू शकता अशा कापण्या आपल्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आणि यावेळी जेवढ्या कापण्या आहेत त्या मी तयार करणार आहेत आणि या पेपरवर टाकून हे सर्व तयार करून मग मी ह्या तळणार आहेत. आणि तळायसाठी मी तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेले आहेत. बघू शकता किती झटपट आपल्या या ज्या कापण्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता तेल एकीकडे मी तापायला ठेवले आहे आणि लगेचच आपण या कापण्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहेत. अगोदर जास्त तेल तापून घेतले आणि नंतर थोडंसं मध्यम आचेवरच ह्या तळणार आहे. आणि लालसर अशा खरपूस अशा या तळून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्या खुसखुशीत होतील. आणि डाळीचं पीठ घातल्यानंतर त्या एकदमच अशा खुसखुशीत होतात, त्यासाठी आपण डाळीचं पीठ हे अवश्य घालायचं आहे. बघू शकता अशा आपल्या ह्या कापण्या तळूनसुद्धा झाल्या आहेत. किती छान अशा कापण्या तयार झाल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.